चकलांबा पोलीस ठाण्याअंतर्गत उमापुर, महारटाकळी, खळेगाव आदी भागामध्ये पोलिसांनी देशी विदेशी दारूवर कारवाई केली असून लाखोंचा मुद्देमाल जप्त केला आहे. तसेच कारवाई केली असून चकलांबा पोलीस ठाणे हद्दीमध्ये प्रभारी अधिकारी नारायण एकशिंगे यांना गुप्त बातमीदाराद्वारे माहिती मिळाली होती की गेवराई ते महारटाकळी रस्त्याने अवैध देशी दारू तसेच गोमांस याची अवैध वाहतूक होणार आहे. त्यानुसार ठाणे प्रभारी अधिकारी यांनी वेगवेगळे पथक नेमून गोपनीय बातमीदाराच्या संपर्कात राहून वेगवेगळ्या ठिकाणी ट्रॅप लावला असता, चेकपोस्ट पॉईंट अलर्ट केला असता, पेट्रोलिंग नेमले असता खळेगाव येथील हॉटेल निवांतवर देशी विदेशी दारूचा साठा आढळून आला. तो मुद्देमाल त्यांनी जप्त केला. तसेच त्याचा मालक कृष्णा वामन कांबळे, राहणार खळेगाव, याच्याकडून हा माल जप्त केला. तसेच उमापुर ते चकलांबा रोडवर वाघमोडे पंपाजवळ एक HF deluxe motorcycle क्रमांक MH 23 BB 13390 हिच्यासह भगवान सीताराम रोकडे, राहणार उमापुर, तालुका गेवराई, जिल्हा बीड, तसेच देशी दारूचे 3 पॅक बंद बॉक्स घेऊन जाताना मिळून आला. किंमत 45,080 रुपये ते जागी जप्त करण्यात आले. तसेच शरद सुंदर कापसे, राहणार उमापूर, तालुका गेवराई, जिल्हा बीड, त्याच्या हिरो होंडा कंपनीच्या मोटरसायकलवरून देशी विदेशी दारूच्या 240 बाटल्या घेऊन जाताना महार टाकळी चेकपोस्ट येथे पकडण्यात आला. त्याच्याकडून मोटरसायकलसह 51,800 रुपयाचा मुद्देमाल जप्त केला. तसेच उमापूर ते महारटाकळी चेकपोस्ट दरम्यान पेट्रोलिंग चालू असताना जब्बार अहमद कुरेशी, राहणार उमापूर, तालुका गेवराई, जिल्हा बीड, हा त्याच्या मोटरसायकल क्रमांक MH 23 AL 4897वरती 25 किलो गोमांस घेऊन जाताना आढळून आला. त्यास ताब्यात घेऊन त्याच्याकडून 28,750 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. त्याप्रमाणे पोलीस ठाणे चकलांबा येथे रजिस्टर नंबर 15/24, 16/24, 17/24, 18/24नुसार गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर, अप्पर पोलीस अधीक्षक सचिन पांडकर, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर नीरज राजगुरू यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी नारायण एकशिंगे, पोलीस उपनिरीक्षक अनंता तांगडे, पोलीस उपनिरीक्षक रामेश्वर इंगळे, पोलीस उपनिरीक्षक कुमावत, पोलीस हवालदार अमोल येळे, पोलीस हवालदार Pawar, police constable Ghongade, police constable Kiran Misal, police constable Pawal, police constable Suravshe, police constable Khatane आदींनी कामगिरी केली आहे.